बोटोणीचे रुग्णालय अडकले संशयाच्या भोवऱ्यात. आदिवासी पेसा ग्रामपंचायत क्षेत्रात येत असलेल्या बोटोणी गावातील वार्ड क्रमांक एक मध्ये शासन मान्य तथा अनुदानित रुग्णालय सुरू झाल्याचा मोठा गाजावाजा करण्यात आला आहे. मात्र या संदर्भात स्थानिक ग्रामपंचायत अनभिज्ञ असून नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. बोटोणी येथे जनकल्याण समिती यवतमाळ या संस्थाद्वारा संचालित अटल बिहारी वाजपेयी ग्रामीण रुग्णालय सुरू झाल्याचा मोठा गाजावाजा करण्यात आला आहे. मात्र बोटोणी येथील हे रुग्णालय शासन मान्य आहे की नाही, तसेच अनुदानित की विनाअनुदानित आहे, याबाबत या संस्थेने स्थानिक ग्रामपंचायतीला कुठलाही दस्तऐवज सादर केलेला नाही. त्यामुळे हे रुग्णालय आता संशयाच्या भोवऱ्यात अडकले आहे. बोटोणी ग्रामपंचायतीने आदिवासी पेसा गावात अनधिकृत ग्रामीण रुग्णालय सुरू केल्याबाबत संस्थेच्या अध्यक्षासह वरिष्ठ पातळीवर लेखी माहिती कळवण्यात आली होती. त्यामुळे या संस्थेच्या वतीने स्थानिक ग्रामपंचायतीला ना हरकत प्रमाणपत्रासाठी चार ऑगस्टला विनंती अर्ज सादर केला होता. त्या अर्जासोबत संस्थेकडून प्रशासनाची कोणतीही परवानगीचे पत्र, ना हरकत दाखले, आरोग्य विभागाशी संबंधित दस्तऐवज सादर केले नव्हते. त्यामुळे ग्रामपंचायतीने या संस्थेचा विनंती अर्ज फेटाळला असून अनुचित प्रकार घडल्यास आपण स्वतः जबाबदार राहाल अशी सूचना एका लेखी पत्राने केली आहे. सुविधाच्या अभावे रुग्णांची हेळसांड. मौजा चिंचोणी बोटोणी येथील काशीप्रसाद पांडे यांची वार्ड क्रमांक एक मध्ये मालमत्ता क्रमांक पन्नास असून तेराशे शहाऐंशी चौरस फूट एकूण क्षेत्रफळ जागा त्यांच्या मालकीची आहे. या जागेपैकी नऊशे चोवीस चौरस फूट जागेत पक्के बांधकाम आहे. यापैकी शहाण्णव चौरस फूट स्वयंपाक खोली सोडून एकूण आठशे अठ्ठावीस चौरस फूट जागेत हे रुग्णालय असल्याचे भाडेपत्रात नमूद आहे. अपुऱ्या खोलीमध्ये एवढ्या मोठ्या रुग्णालयाची परवानगी मिळाली असेल का, असा संशय व्यक्त होत आहे. सार्वजनिक शौचालयाचा अभाव. रुग्णालयातील रुग्णांसाठी सार्वजनिक शौचालय नाही, तसेच विविध सेवाकरिता कुठलीच सुविधा उपलब्ध नाही. रुग्णवाहिका उपलब्ध नाही. रुग्ण गंभीर असल्यास सुविधा अभावे त्यांना इतर रुग्णालयात हलवण्यासाठी कुठलीच रुग्णवाहिका उपलब्ध नाही. त्यामुळे खरंच या रुग्णालयाला प्रशासनाने परवानगी दिली असेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. MAREGAON WARTA, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.
प्रवीण शंकरराव वनकर, सरपंच बोटोणी च्या वतीने माझ्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये वार्ड क्रमांक एकमध्ये अटल बिहारी वाजपेयी ग्रामीण रुग्णालय उद्घाटन दहा जुलैला झाले आहे. या रुग्णालयाला शासनाची मान्यता असल्याचा पुरावा बोटोणी ग्रामपंचायतीच्या वतीने मागितला आहे. मात्र या संस्थेकडून कुठलाही शासन मान्य पुरावा आमच्या ग्रामपंचायतीला सादर केलेला नाही. या रुग्णालयाला या रुग्णालयाला सुविधा सोयी उपलब्ध नाही. सार्वजनिक शौचालय शौचालय, रुग्णवाहिका उपलब्ध नाही. ग्रामीण रुग्णालयाला स्वतःची इमारत नाही. निवासी इमारतीमध्ये निवासी रुग्णालयामध्ये स्वतःचे इमारत नाही. निवासी इमारतमध्ये रुग्णालय सुरू करण्यात आलेले आहे. सुरू असलेल्या रुग्णालय हे तालुका वैद्यकीय अधिकारी किंवा तत्सम आरोग्य विभाग संबंधित दस्तावेज त्यांना ग्रामपंचायतीला सादर केलेला नाही. त्यामुळे सुरू झालेले रुग्णालय संशयाचा संशयास्पद आहे. करिता प्रशासकीय चौकशी करून नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ बंद करून नागरिकांच्या संभ्रम दूर करा दूर व्हावा एवढी मी सरपंच तथा ग्रामपंचायतीच्या जबाबदार या ना नात्याने आपल्या मीडिया माध्यमातून विनंती अर्ज सादर करते.
नमस्कार, मी मंगेश हरिदास उईके, बोटोणी ग्रामपंचायत सदस्य, वार्ड क्रमांक एकमधील. माझ्या वार्ड क्रमांक एकमधील अटल बिहारी वाजपेयी ही संस्था अ, असून त्या संस्थेमध्ये परभरती घेण्यात आलेली आहे, परंतु आमच्या ग्रामपंचायतीची कसलीही एन ओ सी न घेता त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून, आमच्या ग्रामपंचायतला अंधारात ठेवून त्यांनी संस्था चालू केलेली आहे. परंतु त्यात डॉक्टरची डिग्री कुठली, त्यांचे डिग्री कशी आहेत, काय आहेत, तिथे शौचालय नाही, तिथे बेड नाहीत, कसलीही सुविधा नसताना सुद्धा त्यांनी संस्था ते रुग्णालय चालू केलेले आहे. लोकांचा संभ्रम असा आहे की ते डॉक्टर योग्य आहे की नाही, त्यांची डिग्री आहे की नाही, उद्या कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण? याला जबाबदार आम्ही ग्रामपंचायत नाही, कारण तर आम्ही शासनांना शासनाला कागदपत्र दिलेले आहेत. कारण सत्तावीस सत्तावीस तारखेला आमच्या मासिक मिटिंग झालेली आहे जुलैच्या. त्या मासिक मिटिंगचे आम्ही विषय घेतलेले आहेत वृत्तपत्रानुसार देशोन्नतीच्या. त्यांचा त्या संस्था चालकाला आम्ही पत्र दिलेले आहे, परंतु त्या संस्था चालकांनी कसलंही आम्हाला उत्तर दिलेले नाहीत. आम्ही टी एच ओ मॅडमलासुद्धा पत्र दिलेलं आहे, त्यांचंसुद्धा पत्र आलेलं नाहीत. त्याच्यामुळं लोकांच्या मनात असं भीती झालेली आहे का तिथे दवाखान्यात जाऊ की नाही, योग्य आहे की नाही, उपचार होईल की नाही, उद्या कमी कमी जास्त झालं याला आम्ही जबाबदार राह ग्रामपंचायत राहणार नाहीच, सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील. धन्यवाद.